छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या अपघातात एक जण ठार तर बारा ते तेरा प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातांची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर वैजापूर महामार्गावर पिकअप आणि दुसऱ्या मालवाहतूक करणाऱ्या एका वाहनाचा अपघात झाला. या अपघातामध्ये एकाचा जागीच अंत झाला. या घटनेत एक जण गंभीर जखमी झाला आहे. या अपघाताची माहिती कळताच पोलीस आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेतील जखमींना तत्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. दुसरीकडे वैजापूरमध्ये एका प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनाचा आणि कारचा अपघात झाला. या अपघातामध्ये बारा ते तेरा जण जखमी झाले आहेत. मुंबई नागपूर महामार्गावरील वैजापूर शिवारातील लाडगाव चौफुलीवर हा अपघात झाला. या घटनेतील जखमींना पुढील उपचारासाठी वैजापूरच्या रुग्णालयात नेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली.